नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर राज्य कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी, अखेर शासन निर्णय निर्गमित दिनांक 11/3/2025 याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता हा शासन निर्णय काय आहे व राज्य कर्मचाऱ्यांसाठी ही आनंदाची अपडेट काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, राज्य कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी, अखेर शासन निर्णय निर्गमित दिनांक 11/3/2025. बघा, Government decision to increase retirement gratuity limit. राज्य कर्मचाऱ्यांसाठी आत्ताची मोठी व आनंदाची बातमी समोर या ठिकाणी येत आहे, ती म्हणजे सेवानिवृत्ती उपदान मृत्युनी उपदानाची कमाल मर्यादा ही 14 लाख रुपयांवरून 20 लाख रुपये इतकी करण्यात आलेली आहे. या संदर्भात शालेय शिक्षण विभागामार्फत दिनांक 11/3/2025 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की वित्त विभागाने शासन निर्णय दिनांक 10 ऑक्टोबर 2024 नुसार केंद्र सरकारप्रमाणे राज्यातील निवृत्ती वेतनधारक तसेच कुटुंब निवृत्ती वेतनधारक यांना सेवानिवृत्ती उपदान किंवा मृत्यू उपदानाची कमाल मर्यादा रक्कम ही 14 लाख रुपयेवरून 20 लाख रुपये करण्याबाबत शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. तसेच वित्त विभागाच्या सदर निर्णयातील तरतुदीनुसार राज्यातील जिल्हा परिषदा मान्यताप्राप्त खाजगी 100% अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक व अध्यापक विद्यालयातील 100% अनुदानित पदावरील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांना दिनांक 1/9/2024 पासून सेवानिवृत्ती उपदान किंवा मृत्यू उपदानाची कमाल मर्यादा ही 14 लाख रुपयावरून 20 लाख रुपये अशी वाढवण्यात येत आहे. यामध्ये वित्त विभागांमार्फत वेळोवेळी देण्यात आलेल्या या आदेश त्याचबरोबर सुधारणा लागू राहतील असे देखील या ठिकाणी निर्देश देण्यात आलेले आहेत. या निर्णयानुसार राज्यातील जिल्हा परिषदा मान्यताप्राप्त खाजगी 100% अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक व अध्यापक विद्यालयातील 100% अनुदानित पदावरील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांना मोठा लाभ या ठिकाणी मिळाला आहे. बघा, या ठिकाणी तुम्ही GR देखील पाहू शकता. जिल्हा परिषदा मान्यताप्राप्त खाजगी 100% अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक व अध्यापक विद्यालयातील 100% अनुदानित पदावरील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांना सेवानिवृत्ती उपदान किंवा मृत्यू उपदानाची कमाल मर्यादा ही 14 लाख रुपयांवरून 20 लाख रुपये करण्याबाबत दिनांक आहे 11 मार्च 2025. बघा, या ठिकाणी प्रस्तावना आपण थोडक्यात जाणून घेऊया.
संदर्भ क्रमांक 4 येथील या शासन निर्णयान्वये वित्त विभागाने या केंद्र शासनाप्रमाणे राज्यातील निवृत्ती वेतनधारक किंवा कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना सेवानिवृत्ती उपदान किंवा मृत्यू उपदानाची कमाल मर्यादा रुपये 14 लाखांवरून 20 लाख रुपये करण्याबाबत शासन निर्णय या ठिकाणी निर्गमित केला आहे. सदर शासन निर्णयाच्या या परिच्छेद क्रमांक 2 मध्ये ज्यांना निवृत्ती वेतन योजना लागू केलेली आहे अशा मान्यता व अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्था, कृषी स्तर विद्यापीठे व त्याच्याशी संलग्न असलेली अशासकीय महाविद्यालये आणि कृषी विद्यापीठे यामधील निवृत्ती वेतनधारक यांना वरील निर्णय योग्य त्या फेरफारासह या ठिकाणी लागू राहतील असेही या ठिकाणी स्पष्ट केले आहे. वित्त विभागाच्या सदर आदेशाच्या अनुषंगाने राज्यातील जिल्हा परिषदा मान्यता प्राप्त खाजगी 100% अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक व अध्यापक विद्यालयातील 100% अनुदानित पदावरील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या या सेवानिवृत्ती उपदान किंवा मृत्यू उपदानाची कमाल मर्यादा ही 14 लक्षवरून 20 लक्ष करण्याची बाब शासन विचाराधीन होती. बघा, शासन परिपत्रक काय आहे. वित्त विभागाने शासन निर्णय दिनांक 10/10/2024 अन्वये केंद्र शासनाप्रमाणे राज्यातील निवृत्ती वेतनधारक किंवा कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना सेवानिवृत्ती उपदान किंवा मृत्यू उपदानाची कमाल मर्यादा रुपये 14 लाखांवरून 20 लाख रुपये करण्याबाबत शासन निर्णय या ठिकाणी निर्गमित केला आहे. वित्त विभागाच्या सदर निर्णयातील तरतुदीनुसार राज्यातील जिल्हा परिषदा मान्यताप्राप्त खाजगी 100% अनुदानित प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक अध्यापक विद्यालयातील 100% अनुदानित पदावरील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांना दिनांक 1/9/2024 पासून सेवानिवृत्ती उपदानाची या ठिकाणी सेवानिवृत्ती उपदान किंवा मृत्यू उपदानाची कमाल मर्यादा 14 लक्ष रुपयेवरून 20 लक्ष अशी वाढवण्यात येत आहे असे असल्याचे याद्वारे स्पष्ट करण्यात येत आहे. आणि या अनुषंगाने वित्त विभागाकडून वेळोवेळी देण्यात येणारे आदेश व सुधारणा लागू या ठिकाणी राहतील. सदर आदेश अंमलात आणण्याबाबत आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे यांनी उचित कार्यवाही करावी. सदर शासन परिपत्रक महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.government.in या संकेतस्थळावरती उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. आणि हा जो आदेश आहे तो डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी राज्य कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे, अखेर शासन निर्णय देखील निर्गमित झालेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.